घनसावंगी तालुक्यातील गंगा चिंचोली येथील शॉर्ट सर्किटमुळे 2 एकर ऊस जळालाय. श्रीरंग बाबूराव गहिरे, राहणार गंगा चिंचोली, यांचा 113 गट नंबरमधील 2 एकर ऊस मेन लाईनचे गोळे पडून जळाला असून आजूबाजूचे शेतकरी माऊली हुलमुख, शहादेव हुलमुख यांचा पण गट नंबर 111मधील 4 ते 5 एकर ऊस जळालाय. Balasaheb Dhere, TV news. Balasaheb Dhere, TV 1 News, Ghansawangi.